नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपली लापशी मस्त अशी मऊसूद आणि तितकीच दाणेदार बनली आहे. लापशी करताना खरं तर आपलं जे मेजरमेंट आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा अंदाज एकदा कळाला ना की लापशी छान मऊसूद होते आणि तितकीच दाणेदार राहते. सकाळच्या नाश्त्याला काय करावं हा प्रश्न पडत असेल ना तर अशा वेळेस मस्त अशी पौष्टिक गुळाची लापशी तुम्ही करू शकतात, जी खाण्यासाठी खरंच खूप छान लागते. तर आता आपण इथे लापशी भाजून घेणार आहोत. तर हा लापशीचा जो रवा मिळतो ना, अगदी बारीकवाला मिळतो, तो घ्यायचा. तो जो असेल ना तर त्याने लापशी छान मऊसूत होते आणि तिला म्हणजे शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे बघा मी पाऊण वाटी इतका हा रवा घेतला आहे. सर्वात अगोदर आपण कढईमध्ये एक चमचा घट्ट असं तूप घालून घेऊ. त्यानंतर इथे मी काजू आणि बदाम हे छान भाजून घेणार आहे. काजू बदाम आपल्याला सुरुवातीला चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपण सर्वात शेवटी ते लापशीमध्ये घालणार आहोत. इथे मी थोडेसे मनुके घालत आहे आणि मनुके घातल्यावर सर्व छान परतून घ्यायचं आणि लगेच काढायचे. मनुके थोडेसे फुगले ना की लगेच आपण सगळे ड्रायफ्रूट्स बाजूला काढून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही शेंगदाणे किंवा ओलं जे आपलं खोबरं असतं ना त्याचे बारीक कापसुद्धा घालू शकतात. ते घातल्यावर सुद्धा लापशी खूप छान आणि चवीला अप्रतिम लागते. सर्व ड्रायफ्रूट्स काढल्यावर यामध्ये आता आपण लापशी घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला मंद आचेवर लापशी छान भाजायची आहे. तर आता यामध्ये आपल्याला आणखीन तूप घालायचं आहे. इथे मी साधारण एक मोठा चमचा भरून अजून इतकं तूप घालत आहे. तूप तुम्ही जवळजवळ दोन ते अडीच चमचे घालू शकतात. तर इथे आता आपण काय करणार आहोत, लापशी छान ना मस्त भाजणार आहोत. तिला चांगला एक सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजायचं आहे. तोपर्यंत बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. लापशी भाजताना आपण तेव्हाच पाणी गरम करायला ठेवायचं, कारण लापशीमध्ये गरम पाणी घातलं की ती पटकन शिजली जाते आणि छान मऊसूत होते. तर इथे आपल्याला लापशी जसं मी म्हटलं होतं की सोनेरी रंगापर्यंत भाजायची आहे आणि भाजताना मंद आचेवरच भाजायची, म्हणजे ती छान खमंग भाजली जाते. तर इथे आता तुम्ही पाहू शकतात की आपण जी लापशी भाजली होती ना ती अगदी मस्त तिला असं चांगला सोनेरी रंग आला आहे. आणि लापशी भाजायला जवळजवळ एक सात ते आठ मिनिटं लागतात, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही किंवा मोठ्या आचेवर भाजायची नाही. तर पहा सुरुवातीपेक्षा आत्ता जो रंग आहे ना इतका रंग येईपर्यंत आता लापशी भाजायची. ज्या वाटीने आपण लापशी घेतली होती त्याच वाटीने आपण आता इथे पाणी घालणार आहोत. पाऊण वाटी आपण लापशी घेतली होती त्यामुळे मी यामध्ये पाऊण वाटी पाणी हे चार वेळा घालणार आहे, कारण ते अगदी योग्य प्रमाण आहे आणि या प्रमाणात लापशी छान मऊसूत शिजली जाते. सुरुवातीला पाणी घालताना थोडंसं सांभाळून घाला, कारण की पाणी घातलं की जी गरम वाफ आहे ना ती हातावर पटकन येते. तर आपण यामध्ये बरोबर चार वाटी इतकं पाणी घातलं आहे, म्हणजे पाऊण कप आपण जो प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणात पाणी घातलं आहे.
आता सर्व छान एकजीव करायचं आणि मोठ्या आचेवर एक उकळी काढून घ्यायची. याला चांगली एक उकळी आली ना की त्यानंतर आपण गॅसची फ्लेम मंद करणार आहोत आणि झाकण ठेवून लापशी शिजवून घेणार आहोत. लापशी शिजायला सुद्धा जवळजवळ एक आठ ते दहा मिनटं लागतात, कारण की मोठ्या आचेवर जर तुम्ही शिजवली ना तर ती आतून कच्ची राहू शकते. त्यामुळे लापशी शिजवताना सुद्धा मंद आचेवरच ती छान शिजवून घ्यायची. तर इथे आठ ते दहा मिनटं झाले आहेत. आता पाहून घेऊया की लापशी शिजली की नाही ते. तर इथे पाहू शकतात की आपण यामध्ये जे पाणी घातलं होतं ते पूर्णपणे आटलं आहे आणि आपण जे पाणी घातलं होतं त्या पाण्यामध्ये लापशी अगदी परफेक्ट शिजली जाते. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर इथे मी गुळाची पावडर वापरत आहे. तर जितकी आपण लापशी घेतली होती ना तितकाच आपण गूळ घेणार आहोत. मी पाऊण वाटी लापशी घेतली होती, त्यासाठी पाऊण वाटीच गूळ घेतला आहे. आता गूळ घातल्यावर सर्व छान एकजीव करून घ्यायचं. गूळ घातल्यानंतर सुद्धा याला थोडंसं पाणी सुटलं जातं, त्यामुळे आपण सुरुवातीला चार कपच पाणी घालायचं आणि त्यानंतर गुळामध्ये सुद्धा जे काही पाणी असतं त्यामध्ये लापशी आणखीन थोडी मऊसूत होते. तर इथे पाहू शकतात की थोडंसं ओलसरपणा याला जास्त आला आहे. आता पुन्हा गॅस स्लो ठेवायचा आणि झाकण ठेवून फक्त दोन मिनिटाची वाफ काढायची. तर मस्त सकाळ सकाळी फ्रेश वाटावं म्हणून इथे चहा बनवला आहे. वाफळलेला मस्त असा चहा आहे. यामध्ये वेलची घातली आहे, त्यामुळे चहा खरंच खूप छान लागतो. चला, चहा तर बनत आहे तोपर्यंत दोन मिनटं झाले आहेत आणि इथे आता तुम्ही लापशी पाहू शकतात, गूळसुद्धा पूर्णपणे विरघळला आहे आणि आपली लापशी मस्त अशी बनली आहे, छान मऊसूत झाली आहे. गूळ विरघळला की लगेच गॅस बंद करायचा, कारण आपण फक्त दोन मिनटं याला झाकून ठेवलं होतं. आता यामध्ये वेलची पूड घालून घेऊ आणि सर्व छान एकजीव करून घेऊ. गरम असल्यामुळे तुम्हाला ही थोडीशी ओलसर वाटत असेल, पण जसजशी थंड होणार ना तसतशी छान दाटसर होते. आता यामध्ये आपण जे काजू बदाम मनुके भाजले होते ते घालून घेऊ आणि सर्व छान आता एकजीव करून घेऊ. तर इथे पाहू शकतात मस्त अशी आपली दाणेदार मऊसूत लापशी तयार झाली आहे. आणि खरं तर लापशी ना थोडी अशी ओलसर असेल ना खाण्यासाठी खूप छान लागते, त्यामुळे गूळ घातल्यावर खूप जास्त गॅसवरती ठेवायचे नाही, फक्त दोन मिनिटाची वाफ काढायची. इथे बघा मस्त गरमागरम आपली लापशी तयार आहे. तर इथे आता तुम्ही पाहू शकतात पाच मिनिटानंतर थोडासा यामधला गरमपणा कमी झाल्यावर लापशी सुरुवातीपेक्षा थोडीशी घट्ट झाली आहे. तर इथे आपली लापशी मस्त अशी तयार आहे. रेसिपी कशी वाटली हे मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, जितकं मी सांगितलं आहे त्या प्रमाणात जर तुम्ही लापशी बनवली ना तर तुमची सुद्धा लापशी अशी छान मऊसूत आणि दाणेदार बनेल. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.